तर फायनली मित्रांनो निघालो या प्रियंकाला आणण्यासाठी. तर पोरांची तयारी तुम्हाला दाखवतो. माझ्या अगोदर चायनीज आणलं होतं, खाल्लं. राधून बॅग फीक भरू नका, स्क्रिप्टची वही ठेवली होती, पेन ठेवला होता, माझं एक टी शर्ट घेतला आहे, बाकी काय नाही. आणि ओम दाखवतो तुम्हाला बघा, माझ्या अगोदर तर तिथं जाऊन तो कसा बसलाय. तू गाडी जाऊन येऊन बसला का इकडं? हा, काय काय घेतलं ह्याच्यात? काय कपडे कसले घातल्यात खराब, काय पिशवी पिशवी. चल आणि माझे कपडे टाकायचे त्यात. चल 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 लवकर, पाऊस यायला लागलाय इकडे. हा चला, तर आता निघालो आम्ही जिंतीला.
पप्पा जागा नव्हती म्हणून बघा मी कशी आहे.
काय काय दुर्गाची कपडे घेतले मनानेच घेतले बरं का हिने, काय पण दुर्गाची घेतल्यात, मम्मीची घेतल्यात.
तुम्ही पप्पा तुम्ही मग तिकडे शूटिंग आहे ना.
नको नको, माझी नाही पॅन्ट नको.
घेते.
बरं बरं घे घे घे.
हाय की हो का?
हाय ते जे माझा ब्रश घेतला वगैरे. तर चला, होतोय आता आमचा कसा प्रवास काय किती वाजता, आता इथंच वाजल्यात 4 वाजून 20 मिनटं. तर पोचतो किती वाजता काय, तर चला. तर फायनल मित्रांनो निघालोय आम्ही. तर प्रियंकाचा मोबाईल राहिला होता, मग कॉल करून बघितलं तर पूजाकडे मोबाईल खाल्ल्याच घरी. पूजाला म्हणलं सकाळी येताना घेऊन ये धर असं. तर निघालोय आता आम्ही, बघा इथं रोडला आहे. चला भिगवणपर्यंत आलोय मित्रांनो. आता दुर्गा मावला सुटीला खाऊ घेऊ काहीतरी आपण आणि खायला घेऊन पुढं निघतोय आम्ही. बराच टायमिंग झालाय, तर झोपला. जर धरा. तर इथनं डोगे मावसाठी खाऊ घेतला मित्रांनो. तर बघा वडापाव घेतल्यात, भेळ घेतली, बिस्किट पोडा ह्यांनी पण खायला घेतलं. चला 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 चला. दर ही तुझ्याकडे घेतो का? दर राहतो चिक्की वगैरे ह्यांना अजून बारकं पण घेतलं खायला. हे तुझ्या हातात धर. चौक आहे तिकडनं चिकन राईस घेतलाय बघा, ट्रिपल राईस फुल खाऊ. चल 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 चल. आणि जर वेळ इथून आपण चिकन राईस घेतो मित्रांनो. पार्सल चिकन राईस घेतलाय, सूप टाकतात, सूप आणि चिकन राईस घेऊन हे स्वीटीसाठी, स्वीटीला आवडतं, भाचीसाठी घेतो.
आपल्या रानातलं काम पण बाकी बघा अजून, त्याच्यातले हावरी.
फायनली जिंतीमध्ये पोचलो मित्रांनो. पोचलं की दुर्गा माऊ राधू हे मम्मीला जाऊन भेटले, गळ्यात पडले. फायनली आलोय बघा. ताईच्या शेंगा चालू इकडं काढायला. इकडं पाऊस आला म्हणून टाकले शेंगा बघितल्या.
काय स्वयंपाक करायची गरज नाही, पण करायचा स्वयंपाक.
हो माझं दुर्गा माऊ कशाला खाऊ आणलाय मी थोडा.
करायची आणि दाजींना फोन करून सांग, दाजींना तर माहिती पण नाही भावडे येणार आहे ना आलाय कारण सकाळपासून सगळी कामात होती. ब्लॉग काय करू भेटला नाही.
<laughs> चिक्की चिक्की देते माझ्या तोंडात.
चला असू द्या. मला आनंद काय मला
बघितला काय घेते, काय घेताय?
सांगते ना, भावड्या आलाय आता म्हणून सगळ्यांना आतुरतेने वाट बघत होती सगळी. सोमा भाऊ कधी जाते, सोमा दादा कधी जाते जिंतीला, प्रियंका ताईला आणायला कधी येत्यात. त्याच्यामुळे म्हणलं सांगा आपल्या युट्यूब फॅमिलीला सगळ्यांना, सोमा भाऊ आले तर आणि येऊन आम्हाला सरप्राईज दिलेले, धक्का दिलेला आहे.
तुला माहित नव्हतं मी येणार आहे.
शपथ आई शपथ नव्हतं माहिती तू येणार आहे म्हणून.
मी व्हिडिओ टाकला की चॅनल ते चालू केला माझा, त्याला व्हिडिओ टाकला.
हा
मी निघालो म्हणलं आधीच ह्यांचं कधी उरकायचं, माझं सकाळ उठणं 9ला असतं, तिथनं पुढं कधीच उठायचं आणि झोपायचं, शूटिंग लागायचं सकाळ.
बघू का कुठं टाकलाय?
आलो बरं, खावा आता खायला. तुझ्या आवडीचं काय?
हा चायनीज. चायनीज सगळं आणलंय खायला.
चायनीज. आवडीचं राधूचं भेळ, ते वडापाव हे ते.
आणतो पण निघालो. पहिला का कधी टाकला? एक तास झालं, तास झालं का आम्ही मोबाईलच हातात घेतला नाही, भावड्या बघितलंच नाही.
बर बर बर. दाजी गेलेत गावात, पाऊस आलता थोडी झिमझिम.
हा
तर चला आता राहिलेली थोडी स्क्रिप्ट पण मला लिहायची, एंड राहिलाय.
स्क्रिप्ट राहिली का लिहायची अजून?
मग काय आज मला काम काय आता तेवढंच आहे. चला लाईट पण नाही, 1% चार्जिंग आहे.
माझ्यात पण नाही लाईट चार्जिंग.
तर फायनली इकडं बघा माझा शेटिया खाऊ खाया बसलाय. इकडं ताय, इकडं हो का कशी चारते राधो डुग्या मावला. बघितलं का? काय काय डुग्या माव काय काय राधून खायला आणलं. इकडं ओम आहे. खावा खावा खावा.
दुसरं आणते.
मम्मी तुला पाणी दे का? प्या.
ओ बाट्या, ए बाट्या.
पाणी पाणी.
हे धर, हे धर, हे धर.
दाजी गावात गेल्यात का?
आईला सोडवायला गेलो.
होय, बर बर. गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळ झाली आता आणि इकडं डुग्या माऊ काय करतोय दाखवतो. ही रात्री काय केलं तर याला मिशी काढली होती मी, हो अशी मिशी इकडं दाढी काढली होती, गण फिन भवाया फिवाया हे ब्युटी पार्लर केलं तर हिला मी. पण तुम्हाला सांगतो रात्री झोपे तिने ती तोंड गोळसलं, कशा गोळसलं काय माहीत, ते निघूनच गेले समजा. ते तोंडाचंच फक्त पुरलं, बाकीचं कडच हो का हाय, हिकल हिकल हाय, मिशा पण हाय थोड्या, बाकीचे ते गेलं नाही. राधू काल होतं ना?
मला नाही माहिती, मी झोपते.
हा तू झोपले लवकर. तर राधूला ब्रश आणलाय नवीन, आता दात घासणार आहे काकाने. ओम्या तिकडे बसला.
करतो पण त्याला ब्रश.
ओमड्या काय आहे तू सकाळ सकाळ ना नामस्मरण करतो काय देवाचं? का मोबाईल नाही म्हणून तसं येड्यावर बसला? होय का शिट्या, कशामुळे बसले ते?
अहो त्याला ब्रशच नाही, त्याला म्हणते माझा घेऊन हातात.
त्याला ब्रश नाही.
तर आता पांडूचा कॉल आलता, जवळ आलाय म्हणलं मी. तयारी कर तिथली, माझी अजून आंघोळ पण नाही. डिक्सा पुला आलाय ती, पुढं आले ते आता येते नाच.
इथून 15 मिनिटातच आता.
आता लवकर सूट लावायचं आज, म्हणजे कसं दिवस पुरला पाहिजे आज दिवसभर.
एका दिवसात शूटिंग करायची म्हणल्यावर
करायला लागतंय तेवढं.
मग काय तर.
तर आता इथं आल्यानंतर इथून खाली जायचं आहे आम्हाला, तळं वगैरे आहे. आणि आज व्हिडिओ आलाय आमचा, प्रियंकाच्या स्वप्नात पैसे येतात आणि ते पैसे पूजा चोरून येते. सकाळ प्रियंका मागाय जाते, ते खटला कोर्टात गेला आणि फुल कॉमेडी असा पांडुरंग वाघमारे कॉमेडी या चॅनलला बघा. आता आलाय, बघितलं नसलं तर. आता उठलोय मस्त पैकी आंघोळ वगैरे करून घेतो. आणि हा
सगळी पारुश येत, सगळी पारुश येत.
हसते बघितलं.
डुंग्या.
चल डुंग्या येते इकडे. काय तिला नाव डुंग्याचं नाव पाडलं गाड्या.
सगळं सगळं बुसकुट, डुंग्याचं बुसकुट करते.
दुर्गा देवीचं म्हणलं शुक्रवारी जन्मले, वाराचं नाव ठेवा म्हणलं देवीचं दुर्गा. डुंग्याच करता सारे तिला असो. तर चला आता शूटिंगला जायचंय, उरकून घेतो. आज दिवसात शूटिंग उरकून घ्यायचं, नंतर परत उद्या घरी जायचंय. आजच जायचंय कारण उद्या राधूची शाळा आहे. शाळा पण लेकरांची बुडून जमत नाही, कृष्णाची शाळा आहे. अशा गोष्टीत काय. चला आंघोळ करून निघायचं आता. दात घास घे, दात घास.
दे की मला बरं.